तर बघा मित्रांनो, आता आम्ही आलो बाजारून. तर हे बघा, भाजीपाला भरणं चालू आहे. बघा, खायला पण आणलं होतं शेवचिवडा, जिलबी आणि भेळ आणली होती. आता खाल्ले लेकरांनी आम्ही. तर हे बघा, मोसंबी आणली. मोसंबी एकदम स्वस्त झाली, 20 रुपये किलो. 1 किलो आणले. आणि डाळिंब आणले तर अर्धा किलो 40 रुपयाचे. तर भाजीपाला भरणं चालू आहे.
ते संपवून टाकतील मग बायड्या, सरक बाय.
हे बघा, भाजीपाला भरणं चालू आहे. हे बघा, हे पण जरा जरा सामान आणलं, थोडं सगळं संपलं होतं. ह्या पिना, टिकलाचं पॉकेट, चंद्राचं कोर आणले, हे एक असे एक आणले रब्बर.
तुला दिलं ना गाडी सफरचंद रबर. ए मग इधर सगळं संपवायला लागले.
हे बघा, नेलपेंट, थोडं सामान आणलं 100 रुपयाचं. सामान किती काय पाहिजे तुला?
एक एक टोकीत अर्ध टाकलं तर का हे का म्हणतं पायाखाली.
पुढे ते काय पडले बघ बरं. बघा, आमचं पिलो शेप मागत आहे. ह्यातलं देऊ बरं मग ते खायचं. मोसंबी खायची आमच्या पिलूला. दादाला सोलून दे म्हणा, पण सोलून दे म्हणा दादाला.
मोडच नाही कसली मोसंबी.
दाखव इकडं. तरी बघा, आळूच्या पानं पण आणलेत. आता उद्या सोमवार आहे, सोमवार सोडायला आळूचे वड्या बनवणार आहे, त्यामुळे वड्या आळूची पानं पण आणलेली आहेत मी 20 रुपयाचे. तरी बघा,
हा. ए, दादीला घेऊन जा बरं तू.
छोटे छोटे आहेत कवळे, चर्चा करत नाही, त्यामुळे मी छोटेच आणलेले आहेत. चला मी दाखवते पुल्ला. तरी बघा, भाजीपाला आणलाय. मग कणसं पण आणलेले आहेत. 1 किलो 30 रुपये किलो होते, 1 किलो आणलेले आहेत. हे बघा, भेंडी आणली, गवारची शेंग, वांगे, कांदे आणले, लसूण संपला होता, लसूण पण आणला, डबी मिरची आणली. आणि बटाटे काय स्वस्त व्हायचं नाव घेत नाही. बटाटे आणखीन मी 50 रुपये किलोच आहेत. आणि हे बघा, पाठीमागं साक्षीच्या पलीकडून 2 मुळे आणलेले आहेत, कारण उद्या सोमवार आहे, सोमवार सोडायला मुळे पण आणलेले आहेत. ही मटकी आणली. मटकी आमच्या साक्षीला लय आवडते, त्यामुळे मटकी आणत असते जर बाजारी. हे बघा, हे मुळा 2 आणले 10चे गपना. आणि हिरवी मिरची पण भरपूर महाग झाली, 30 रुपये पावशेर झाली. पण आता आणखीन हे आणलं, काय त्याला जवस आणले अर्धा किलो, कारण जवस चटणी भाजी वगैरे कधी नसले तर कुठून ठेवत असते मी.
आपलं तुला मारून असते.
पहिले केलेली संपली, तर आता ती व्हिडिओ मी दुसरा बनवते, कंटिन्यू बघा. तरी बघा, आमच्या
कॅच कॅच.
बहिणींना काय असं वरी कांदा फेकला तर मी कॅच घेतलाय बघा हातात, किती वरून फेकला होता तिनं. तर हे बघा, लिंब पण आणले, आणल्या होत्या, घेतल्या होत्या तसं टाकल्या.
असे पिना का टाकलेत घरी का?
हे लिंब आणले 10चे 10. लिंबू रोज लागतं आम्हाला जेवण करताना.
ए ए, कांद्याची पाटी आण ना. ए, कांद्याची पाटी आण ना.
मेथीची भाजी 10च्या 2, एकदम छोट्या छोट्या.
दाखवायली ती.
मग आमचं पिल्लू दाखवते.